हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 30 एप्रिल वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस असून हा दिवस 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी काही वस्तू खरेदी करणं अत्यंत भरभराटीचं लक्षण मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे त्यांची कृपाही आपल्याला मिळत असते आणि त्यांच्या कृपेने घरात सुख, समृद्धी, शांतीही येत असते. अक्षय तृतीया हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात. नवीन वस्तूंची खरेदी सुद्धा या दिवशी केली जाते. अक्षय तृतीयेला सोनं चांदी घेणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी वास्तू खरेदी करणं, गाडी खरेदी करणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. या दिवशी गृहप्रवेश केला जातो, वास्तुशांती घातली जाते. नवीन गाडी अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावरती अनेक जण घेत असतात. असं म्हणतात की यासारख्या गोष्टी जर आपण या दिवशी खरेदी केल्या तर त्या आपल्यासोबत अक्षय राहतात आणि त्या वस्तू आपल्यावरती कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही आणि म्हणून या दिवशी अनेक चांगल्या गोष्टी ज्या आहेत तर यांची खरेदी केली जाते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान करणं हे शुभ मानलं जातं. तसेच पक्ष्यांना धान्य, गरजूंना अवश्य दान, वस्तूचं दान करणं हे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. या दिवशी आपण जे काही दान करतो त्या दानाचं आपल्याला खूप अधिक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अक्षय तृतीयाच्या दिवशी सर्व ग्रह हे उच्च राशीत असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या बुधवार अक्षय तृतीयेला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. त्यामुळे आपले पूर्वज हे तृप्त होऊन भरभरून आपल्याला आशीर्वाद देतील. प्रखर पितृदोष हा नष्ट होईल, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. अक्षय तृतीया ही बुधवारी आहे, तर तुम्ही बुधवारच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता.
दिवसभरामध्ये आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. या दिवशी गाईची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि गाईला लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि म्हणूनच या दिवशी आपण गाईला ही एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. गाईचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला आहे. गाय विश्वाची माता मानली जाते. तसेच गाईला सुख समृद्धीचं प्रतीक म्हटलं जातं. गाईच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. अमृतरूपी दूध देणारी ही गाय स्वर्गात जाण्याची शिडी आहे. गोसेवेने आपल्याला स्वर्ग प्राप्ती होते. गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय मानली जाते. गाय सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. गायीचं स्थान जे आहे तर ते सर्व देवी देवतांपेक्षा वरचं आहे. जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि तिच्या चरणाची धूळ जी आहे तर ती आपल्या मस्तकी लावतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे मिळत असतं. या दिवशी जर तुम्ही गायीची पूजा करून गायीला स्पर्श केला तर तुम्हाला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होईल. आणि अक्षय तृतीयेला स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि त्यामुळे आपली जी काही वाईट कर्म, जी काही पाप आपण केलेली आहे तर ती सुद्धा नष्ट होतात आणि आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. जो व्यक्ती या दिवशी मनोभावे गायीची सेवा करतो, त्यांना पोटभर सुग्रास भोजन खाऊ घालतो, तर त्यांच्यावर त्या संतुष्ट होऊन गायी त्याला अत्यंत दुर्लभ असा वर हा प्रदान करत असतात. गोसेवेने लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि म्हणूनच जर तुम्हाला घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करून तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं जात असेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आज आपल्याकडे 50,000 येतात पण दुसऱ्या दिवशी कशा काही ना काहीतरी अडचणी येतात आणि त्यामुळे पुन्हा आलेला पैसा हा घरातनं निघून जातो. म्हणजेच काय तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे पण आपल्याकडे स्थिर नाही किंवा सतत अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, तुमची कोणतेही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसतील, घरातील गरिबी आणि दरिद्रता हे संपायचं नाव घेत नसेल, आपल्या कुटुंबाची मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी, या अडचणीतून मार्ग मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच हा उपाय केल्यामुळे प्रखर पितृदोष हा दूर होतो, पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देत असतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची पूजाही करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक चपाती बनवायची आहे. जेव्हा तुम्ही सकाळी स्वयंपाक करणार आहात तर किंवा दुपारी स्वयंपाक करणार आहे किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्ही स्वयंपाक करणार असाल तर त्यावेळेला जी पहिली चपाती किंवा भाकरी तुम्ही बनवणार आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे.
पहिलीच तुम्हाला घ्यायची आहे, कारण पहिली चपाती किंवा भाकरी जी आहे तर ती गाईलाच दिली जाते. त्यानंतर तुम्हाला या चपातीवरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे, थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे. चणा डाळ तुम्हाला आधीच भिजवायची आहे आणि भिजलेली चणा डाळ ही सुद्धा तुम्हाला चपातीवरती ठेवायची आहे. ही चपाती तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे आणि तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या सगळ्या वस्तू घेऊन गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यानंतर तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही चपाती आपल्या हाताने गाईला खाऊ घालायची आहे. जर गाईच्या जिभेचा स्पर्श हा आपल्या हाताला झाला तर असं म्हटलं जातं की आपल्या नशिबाचा भाग्योदय जो आहे तर तो होऊ लागतो. आपलं नशीब जे आहे तर ते बदलायला सुरुवात होते. आपल्या आयुष्यात जे काही वाईट दिवस आहेत तर ते निघून जातात आणि सुखाच्या दिवसांची सुरुवात होत असते. इतकं महत्व या गाईला दिलं जातं. जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त ताट समोर ठेवून दिलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर गाईला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर गाईच्या पायाखालची थोडीशी माती घेऊन तुम्हाला तुमच्या कपाळावरती लावायची आहे आणि थोडीशी माती घरी घेऊन यायची आहे. आता ही माती घरी आणल्यानंतर जर तुमच्या घरामध्ये 3 रूम असतील तर 3 वाट्यांमध्ये थोडी थोडी माती तुम्हाला ठेवायची आहे. 2 रूम असतील तर 2 वाट्यांमध्ये थोडी थोडी माती ठेवायची आहे आणि प्रत्येक रूममध्ये आपल्याला मातीची ही वाटी जी आहे तर ती ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर ही माती तशीच वाटीमध्ये आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. जेव्हा आपण गाईच्या पायाखालची माती आपल्या घरामध्ये आणून ठेवतो तेव्हा घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, इडापिडा, दारिद्र्य, अलक्ष्मी घरातनं बाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मीही प्रवेश करत असते. दुसऱ्या दिवशी ही माती तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या अक्षय तृतीयेला करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.